आचार्य भालचंद्र जांभेकर यांना विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांची मातृसंस्था मराठी पत्रकार परिषदेच्या आजच्या व्यासपीठावर तमाम महाराष्ट्रातील मराठी पत्रकारांचे नेते, व्यक्तिगत आयुष्यातील माझे श्रद्धास्थान आदरणीय एस एम देशमुख साहेब, मराठी पत्रकार परिषदेची मुलुख मैदान तो आदरणीय किरण नाईक साहेब, परिषदेचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय शरदजी बाबळे सर, परिषदेचे राज्याचे कार्याध्यक्ष तरुण तडफदार मिलिंदजी अष्टीवकर, परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष सातारा जिल्ह्याचे नेते सन्माननीय शरद काटकर साहेब, सन्माननीय मनसूरबाई, परिषदेच्या नेत्या सन्माननीय जान्हवी पाटील मॅडम, व्यासपीठावर उपस्थित असलेले परिषदेचे विभागीय सचिव अरुण नाना, परिषदेचे सातारा पुण्याचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी लोणकर, परिषदेचे राज्यभरातून आलेले सर्व जिल्हाध्यक्ष, विभागीय सचिव, ज्यांना राज्य अधिस्वीकृती समितीवर ज्यांची नियुक्ती झाली ते माझे सगळे मित्र, ज्यांची विभागीय अधिस्वीकृती समितीवर नियुक्ती झाली ते सगळे सहकारी बांधवांनो, मी सातारा जिल्हा मराठी पत्रकार संघाचा परिषदेचा अध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांचं मनापासून सुरुवातीला अभिनंदन करतो. मी मनापासून ऋण व्यक्त करतो आदरणीय एस एन देशमुख साहेब, किरण नाईक साहेब यांचं. त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या माझ्यासारख्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला परिषदेच्या वतीनं पुणे विभागाचा सदस्य म्हणून, अधिस्वीकृती समितीचा सदस्य म्हणून नियुक्त केलं. मी मनापासून त्यांना त्यांच्याविषयीचं ऋण व्यक्त करतो. परिषदेमध्ये काम करत असेल, चळवळीमध्ये काम करत असेल, परिषदेच्या हितासाठी निर्णय घेत असेल तर अशा चळवळीतल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं, त्याच्या पाठीमागं आपली स्वतःची ताकद द्यायची दानत ही खऱ्या अर्थानं कुठं असेल तर मराठी पत्रकार परिषदेमध्ये आहे, ती एस एन देशमुख साहेब, किरण नाईक साहेबांमध्ये आहे. आणि त्यामुळं माझ्यासारखा ग्रामीण भागातून काम करणारा कार्यकर्ता सुद्धा परिषदेच्या व्यासपीठावर खंबीरपणे बोलू शकतो. चोवीस वर्ष मी सातारच्या पत्रकारितेमध्ये काम करतोय. सुरुवातीच्या काळामध्ये सातारा शहर पत्रकार संघामध्ये शरद काटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी, विनोद कुलकर्णी, सुजित आंबेकर, दीपक शिंदे, चंद्रसेन जाधव अशी टीम आम्ही काम करत होतो. एस एन देशमुख साहेब आणि किरण नाईक साहेब यांनी आम्हाला सातारा पत्रकार संघाचा, सातारा जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष केलं आणि मला परिषदेला अभिमान वाटेल अशा पद्धतीची कारकीर्द गेली कित्येक वर्षे सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
मित्रांनो, अभिमानानं सांगेल, सातारा जिल्ह्यामध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली संघटना नाही. सातारा जिल्ह्यामध्ये एकमेव संघटना आहे ती मराठी पत्रकार परिषद आहे आणि ती त्याचा आम्हाला मनापासून अभिमान वाटतो. आणि म्हणूनच साहेब सातत्यानं त्यांनी जेव्हा जेव्हा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं राज्यभरामध्ये जी जी आंदोलनं झाली, महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं संरक्षणाचा कायदा झाला, त्या सगळ्यामध्ये आंदोलनाची प्रखर भूमिका शरद काटकर आम्ही सर्व सहकाऱ्यांनी घेतली, त्यामध्ये आम्ही सामील झालो. महाराष्ट्रामध्ये जी जी प्रखर आंदोलनं झाली त्यामध्ये साताऱ्याची आंदोलनं उग्र झाली. त्याचं कारण एस एम देशमुख साहेब, किरण नाईक साहेब यांच्यासारखे नेते आमच्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. मागाशी नाईक साहेब बोलले, मन विदीर्ण झालं. आज सोशल मीडियावर भुंकणारी अनेक जण निर्माण झाले. ज्या नेत्यानं स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून संघटनेसाठी योगदान दिलं, स्वतःची नोकरी पणाला लावली, अशा महामानवाच्या पाठीमागं आपण जर खंबीरपणे उभं राहत नसेल तर मला वाटतंय आपल्या पत्रकारितेला, आपल्या संघटनेला, आपल्या संघटनेच्या क्षमतेला कुठेतरी आपण कमी पडतोय असं मला आवर्जून वाटतंय. मित्रांनो, आपल्यासाठी ज्यांनी घरावर तुळशी पत्र ठेवलं, आपल्यासाठी जे तळमळीने काम करतात, आपल्यासाठी जे आंदोलनाची भूमिका घेतात, ज्यावेळी त्यांच्यावर कोणतरी बोलतं त्यावेळी आपण पळता भुई त्याची सोडली नाही पाहिजे. आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्याला ठणकावून सांगितलं पाहिजे, चालणार नाही. ही धमक आपल्यामध्ये असली पाहिजे. संघटनेचं चळवळीचं मूळ काम आहे. आपल्या नेत्याच्या संदर्भामध्ये एक दोन ओळी चुकीच्या कुठे छापून येत असतील, कुठे लिहून आयला येत असतील तर त्याला खंबीरपणे उत्तर देण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. ते संघटनेचं काम आहे, ते संघटनेच्या नेत्याचं काम आहे, ते संघटनेच्या कार्यकर्त्याचं काम आहे. हे काम आपण करून दाखवलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार परिषदेचं जे नाव आहे ते नाव आक्रमक संघटना म्हणून घेतलं जातं. ज्यावेळी संघटनेच्या नेत्यावर कोणतरी काहीतरी बोलतं त्यावेळी वाकड्या नजरेने त्याचा त्यांना बघितलं नाही पाहिजे. अशा पद्धतीची आक्रमक ताकद आपण दाखवली पाहिजे. ही ताकद जर आपण दाखवणार नसेल तर आपण कुठेतरी कमी पडतोय हे मला खेदानं नमूद करावं असं वाटतं. मला अभिमान वाटतो, साताऱ्यामध्ये असं कधी घडत नाही. साताऱ्यामध्ये जेव्हा जेव्हा असं घडलं, शरद काटकर साहेब, मी, सुजित आंबेकर समोर, विनोद कुलकर्णी, दीपक शिंदे, दीपक प्रभावळकर, ही सगळी जी परिषदेची टीम आहे विद्यापीठ इथं उपस्थित आहे. ही सगळी परिषदेची टीम आहे. अकरा तालुके हे पेटून उठतात आणि आंदोलनाची प्रखर भूमिका घेतात. एस एम देशमुख साहेब, किरण नाईक साहेब, भविष्य काळात जेव्हा जेव्हा असं कुठं घडेल तुम्ही हाक द्या, शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीमागं महाराष्ट्र उभा करून दाखवू. ही क्षमता तुमच्या नेतृत्वामध्ये आहे. आज आपण आम्हाला संधी दिली, या संधीचं सोनं करून दाखवण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांची आहे. परिषदेच्या नावाला, परिषदेच्या क्षमतेला, परिषदेनं जे काही उभं केलं त्या वलयाला कुठेही गालबोट लागणार नाही. परिषदेचं नाव उज्ज्वल करून दाखवू असा शब्द या व्यासपीठाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने देतो. आणि
नमस्कार सर्वांना.
मराठी पत्रकार परिषदेचे आपले सर्वे सर्वा, आता नव्याने मी त्यांना बॉस म्हणून संबोधतोय, कारण आपल्या राज्याचे ते एकमेव बॉस आहेत पत्रकारांचे. त्यांच्यासाठी एक वेळ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्यांना खंबीर साथ असे देणारे मंत्रालयातील नाईक साहेब आहेत, ते त्यांचे जे काही असेल मंत्रालयातलं काम ते नाईक साहेब आणि आपले राज्याचे अध्यक्ष पाबळे सर हे करत असतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही नवीन सुविधा असतील, ज्या काही योजना असतील त्याची माहिती होत राहते. प्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व विविध जिल्ह्यातून आलेले सर्व पत्रकार बांधव, त्याचबरोबर राज्य कमिटी अधिस्वीकृतीची आणि विभागाची, या सर्वांचं मी डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्याच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये पुण्यामध्ये राष्ट्रीय अधिवेशन झालं, मराठी पत्रकार परिषदेचं जे राष्ट्रीय अधिवेशन झालं, त्याचबरोबर कर्जत या ठिकाणी राज्यस्तरीय मेळावा झाला, त्याच्यानंतर बीडमध्ये जिल्हा मेळावा झाला आणि त्याच्यानंतर मुंबईमध्ये एक अभिनव असा कार्यक्रम माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. हे काय आहे? हे आहे परिषदेची ताकद. हे आहे एस एम सरांनी आपल्याला घालून दिलेले बंधन आणि त्या बंधनातून आपण सर्वजण एकत्र येऊन जसं कुटुंब आपल्याला हवं आहे त्या कुटुंबात आपण सर्वजण एक होतो. मला आवर्जून या ठिकाणी असं सांगायचं आहे की आपल्याला नावं ठेवले जातात, एस एम सरांकडे बोट दाखवलं जातं, ते बोट तोडून टाकण्याची क्षमता यापुढे आपल्या सर्वांमध्ये निर्माण झाली पाहिजे. मी बीड जिल्ह्याचं सरांनी मागाशी सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये ठीक आहे, बीड जिल्ह्यामध्ये झालं, आम्ही शांत होतो कारण बीड जिल्हा हा सरांचा जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्यामध्येच व्हायला पाहिजे उद्रेक, हेही खरं आहे. मात्र तितक्या तोडीला तोड उत्तर मी माझ्या माध्यमातून फोनद्वारे, जो की सुशील कुलकर्णी आहे, त्यांनी युट्यूबवर सरांच्या बाबतीमध्ये जे भाष्य केलं त्याला जशास तसं उत्तर दिलं. कारण दोन वेळचं जेवण ज्याला मिळत नाही, ज्याला दोन वेळचं जेवण मिळत नाही त्याला मी वडापाव चारणारा मी अनिल वाघमारे आहे. माझ्या वडवणी शहरामध्ये ज्यावेळेस तो गावकरीला काम करत होता त्यावेळेस तो वडवणी बा परळीकडे प्रयाण करताना वडवणीमध्ये स्टॉप घेऊन चहा पान माझ्याकडून घेत होता. तो सुशील कुलकर्णी आज सरांबद्दल बोलतोय, सरांच्या बाबतीमध्ये अर्वाच्य भाषेमध्ये बोलतोय. त्याही पलीकडे जाऊन त्याला असंही मी सांगितलंय की तुला ब्राह्मणांचे सत्कार केलेले दिसले, मागासवर्गीयांच्या मनीषा चौगुलेंचा सत्कार केलेला दिसला नाही का?
मनीषा तोकले काय ब्राह्मण आहे का? मनीषा तोकले ह्या एस सीच्या आहेत आणि सरांनी जातीपातीचं कधीच केलं नाही, म्हणून आज आपण एवढे जण आहोत या ठिकाणी. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण जातीचा इथं प्रश्नच निर्माण होत नाही. सरांच्या डोक्यात ते काही सुद्धा नाही, मात्र हे भरून दिलं जातं. त्याला कोणीतरी सांगितलं म्हणून तो बोलला. जशाच तसं आमच्या टीमनं देखील विशाल सोळंके सर असतील, चौरे सर असतील, आपले महाजन सर असतील, उबाळे सर असतील, जितेंद्र सिरसाट असेल आमच्या डिजिटल मीडियाचा जिल्ह्याचा अध्यक्ष, या सर्वांनी आम्ही आमच्या पद्धतीनं असं जाहीरपणे जरी त्यांना आव्हान केलं नसलं तरी त्यांना जशाच तसं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं नाईक सरांचे मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण बीड जिल्ह्याबद्दल त्यांनी थोडं नाराजीचं व्यक्त केलं, त्याबद्दल मी हे बोलत आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी हा कार्यक्रम ज्याच्यासाठी आपल्या योग जुळून आणला, मराठी पत्रकार परिषदेचे राज्याचे सगळे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर नवीन नियुक्त झालेले विभागाचे चौदा आणि राज्याचे काही आहेत, या सर्वांचं मी डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या वतीनं मी एक फॉर्मॅलिटी म्हणून सर एक फॉर्मॅलिटी म्हणून माननीय राज्याचे आपले मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सरांचा मी डिजिटल मीडियाच्या वतीने एक यथोचित सत्कार करत आहे. मी जिल्हा अध्यक्ष जितेंद्र सिरसाट व तरीही आमच्या इतर टीमला आमंत्रित करतो. ठीक आहे, डिजिटल मीडियाच्या वतीनं आणखी कोणी राज्याचे पदाधिकारी जर असतील, डिजिटल मीडियाचे आलेले जिल्हाध्यक्ष कोणी जर असतील त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. एक फॉर्मॅलिटी म्हणून मी सरांचा डिजिटल मीडियाच्या वतीने सत्कार करतो आहे.
या कार्यकारिणी, जिल्हाध्यक्ष व सर्व प्रतिनिधींच्या बैठकीला उपस्थित असणारे आपले सर्वांचे सर्वेसर्वा, ज्यांच्याकडे बघून आपण काम करतो आणि ज्यांच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळते असे आपले मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त आणि माझे आधारस्थान हे आदरणीय S M Deshmukh sir, Marathi patrakar परिषदेचे विश्वस्त ज्यांच्याकडे आपण कधी आपला ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस पहिला फोन करतो आणि सर आम्हाला आधार पाहिजे म्हणतो, ते कधी कडकही बोलतात, कधी थोडंसं नाजूक असं पाठीवर हातही करतात, असे आपले विश्वस्त किरण नाईक सर. त्याचप्रमाणे परिषदेचे अध्यक्ष ज्यांच्या काळात प्रभावीपणे सध्या काम सुरू आहे असे शरदजी पाबळे सर, परिषदेचे सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी, समोर उपस्थित सर्व राज्यभरातून आलेले पदाधिकारी. खरं तर मी म्हणजे बीड जिल्ह्यातील धारूरसारख्या एका साधारण तालुक्याचा प्रतिनिधी, मात्र सरांनी मला म्हणजे विभागीय सचिव, राज्याचा सरचिटणीस आणि आता विभागीय समितीवर अधिस्वीकृतीवर काम करण्याची संधी दिली. मी खरं तर गेल्या दोन तीन वर्षात थोडं म्हणजे मी आवर्जून सांगेल की मी थोडं कामाला वेळ देण्यात थोडं कमी पडतोय आणि माझ्यामध्ये एक उणीव आहे सर की मी थोडं बऱ्याच ठिकाणी माझ्या काही उणीवामुळे जाऊ शकलो नाही. म्हणजे सर मी दिलगिरी व्यक्त करतो व्यासपीठावर की यापुढे मी ती वेळ येऊ देणार नाही. जसं पूर्वी मी संपर्क ठेवून सर्वांचा काम करतो, राज्यात संपर्क केलाय, तसं जास्तीत जास्त संपर्क ठेवून परिषदेसाठी, कारण परिषदेनं आणि तुम्ही मला जे दिलंय ते खूप काही दिलंय आणि ते मी कधीही विसरू शकत नाही. कारण मला परिषदेचं काम एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून सर मी करतो आणि सातत्यानं काम करत असताना बीड जिल्ह्यामध्ये, कारण सर हे आमचा आवाज आहे, कारण महाराष्ट्राचा पत्रकारितेचा आवाज सर आहे आणि ते आमच्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, हे आमच्या अभिमानाची गोष्ट आहे. कारण हा त्यामुळे त्या माणसाच्या मागं जिल्हा राहिला पाहिजे. आता आमच्या अनिल वाघमारे सरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच आम्ही म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की त्या ठिकाणी यापुढे बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुणी सरांच्या विरुद्ध बोलू शकणार नाही, एवढी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये ताकद निर्माण करू आणि कुणाचाही आवाज आला तो आवाज दाबण्याचं काम येणाऱ्या काळात निश्चित करू, एवढा मी बीड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो. कारण आम्हाला परिषदेच्या राज्यामध्ये काम करत असताना मग कुणावर वाईट वेळ आली तर तुम्ही परिषदेच्या दोन चाकाप्रमाणे नाईक सर आणि एस एम सर धावून येतात. मग ते आम्ही म्हणजे बीडच्या भास्कर चोपडेच्या कुटुंबाला केलेली मदत असेल किंवा आजही पत्रकार कल्याण निधी सारख्या कार्यक्रमातून अनेक पत्रकारांनी केलेली मदत असेल. सर या ठिकाणी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये कल्याण निधीचा उपक्रम चालू केला होता, तर या ठिकाणी सुभाष चौरे आहे, त्यासाठी जो आम्हाला निधी मिळणार होता तो पूर्ण निधी आम्ही राज्य समितीला देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू आणि बीड जिल्ह्यातून कल्याण निधीसाठी जास्तीत जास्त निधी कसा आम्हाला देता येईल यासाठी आम्ही निश्चित काम करू. येणाऱ्या काळामध्ये परिषदेचं काम
व्यापक स्वरूपात आणि चांगलं कसं करता येईल आणि आम्हाला वाहून घेऊन कसं काम करता येईल हे निश्चित करू. आमच्याकडून काही काम करताना चुका झाल्या तुम्हाला कान धरून आम्हाला मारण्याचा अधिकार आहे, कारण तेवढे अधिकार तुम्हाला आहेत, कारण तुमच्यामुळे आम्ही आहोत आणि परिषद ही आमच्या रक्तात आणि नसानसात आहे. परिषद सोडून आम्ही दुसरा कुठलाही विचार कधी करत नाही. या ठिकाणी एक सांगतो, परिषदेची ताकद प्रत्येक जिल्ह्यात वाढली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यातले ज्या, कारण ह्या संघटना ह्या ज्या येणाऱ्या संघटना आहेत त्या सगळ्या म्हणजे वरवर दिसणाऱ्या संघटना आहेत, कारण यांचं ध्येय फक्त जे परिषदेचं चांगलं काम आहे राज्यात, कारण पत्रकार संरक्षण कायदा आला, तो कायदा करण्यासाठी एस एम सरांनी आणि किरण नाईक सरांनी जो लढा दिलाय, कारण राज्यातला वीस संघटना एकत्रित करून परिषद लढल्यामुळे फक्त देशामध्ये एकमेव राज्य आहे की ज्यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा आहे. म्हणजे परिषदेची ताकद जी आहे किंवा आज पत्र प्रत्येक पत्रकारांच्या म्हणजे वारिसे प्रकरण असेल किंवा अनेक भागातली म्हणजे नागपूरच्या पत्रकाराचं सर आपण म्हणजे नागपूरचे जे आपले सचिव वारले होते त्यांचं प्रकरण असेल, म्हणजे आपण प्रत्येक कुटुंबाला हा आधार देण्याचं काम हे तुमच्या दोघांच्या माध्यमातून आपण करतोय. आणि ही परिषदेची ताकद जी राज्यामध्ये आहे, आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील किंवा सर्वसामान्य गावातील माणसाला काम करण्याची संधी मिळते. येणाऱ्या काळात आम्ही आपल्या नेतृत्वाखाली यापेक्षा जोमानं काम करू आणि परिषदेची ताकद राज्यामध्ये कशी वाढेल यापेक्षा जोमानं आम्हाला काम कसं करता येईल यासाठी करू. आणि अधिस्वीकृती समितीवर माझ्यासारख्या माणसाला संधी दिली आणि आपण एक परिषदेचं, परिषद ही आमच्यासाठी महत्वाची आहे, परिषद हे मेन आहे. एस एम सर आणि किरण नाईक सर आपल्यासाठी हे महत्वाची माणसं आहेत, म्हणून आम्ही कधीही तुम्ही फक्त आवाज द्या, आम्ही अर्ध्या रात्री त्या ठिकाणी उभे असू, एवढंच सांगतो. आणि परत एकदा मी आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय एस एम सर, आदरणीय नाईक सर, बाबळे सर आणि माझ्या जमलेल्या सर्व मित्रांनो, मलाच थोडासा उशीर झालाय, पण मी फार आग्रहपूर्वक बोलायचंच म्हणून निरोप दिला होता, म्हणून मला आयत्या वेळी स्टेजवरती उभं राहावं लागलं. एक दोन तीन मुद्दे आहेत. निवडणूक संपूर्ण राज्याच्या वेगळ्या वेगळ्या तालुक्यांची, जिल्ह्यांची घेण्यासाठी ज्या काही पूर्वतयाऱ्या असतात त्या पूर्वतयाऱ्यांची अडचण सध्या सर मोठ्या प्रमाणात आहे. काटकरांनी सांगितलं की आमच्याकडून आम्ही ती पूर्ण करतोय, पण तसं नको. आपल्याला पूर्ण जिल्हे म्हणजे जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या सगळ्यांची विहित मुदत संपली, कसं झालंय, कधी संपणार आहे याची माहिती हवी. प्रत्येक तालुक्याची मुदत कधी संपली, कधी संपणार आहे याची माहिती हवी. आपल्याकडं आत्ता असलेली जी कमिटी आहे प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात, ती कमिटी अस्थायी आहे, स्थायी आहे की कशी आहे याचीही माहिती हवी. आपल्याकडे होतंय काय सर की आपण अगदी छाती ठोकून म्हणतो की आमचे सुमारे बारा हजार सदस्य आहेत.
मधल्या काही काळामध्ये अनेक संघटना उभ्या राहिल्या, अळिंबीसारख्या उभ्या राहिल्या, पडल्या, झडल्या, अनेक ठिकाणं अनेक गोष्टी झाल्या. त्या गोष्टींमध्ये आपले काही लोक विखुरले गेले तर नाहीत ना, हे एकदा आपण पडताळून बघितलं पाहिजे. नुसतं बोलून उपयोग होणार नाही, आपण हे पडताळून बघितलं पाहिजे. तर त्यासाठी कन्फर्म लिस्ट प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक जिल्ह्याची आणि त्या अनुषंगाने त्यांची मुदत. दुसरी गोष्ट, निवडणूक का व्हावी किंवा निवडणूक करायची की नाही तो नंतरचा भाग आहे, पण ती जाहीर व्हावी आणि भले संगनमताने एकत्र एकत्र येऊन सगळ्यांनी ठरवावं, पण त्याचा कार्यक्रम रीतसर जाहीर व्हावा. तो अशासाठी की त्याच्यामुळं मंथन होतं, संघटनेत थोडंसं मंथन होतं, थोडी चर्चा होते, एकमेकांना भेटणं, एकमेकांशी चर्चा करणं होतं, एकमेकांची मतं जाणून घेणं होतं आणि या मंथनातून काही चांगल्या गोष्टी बाहेर येतात, वाईट गोष्टी नष्ट होतात. माझा हा अनुभव आहे की मंथन झालं की चांगल्या वाईटांचंही मंथन होतं, वाईट गोष्टी बाहेर निघून जातात, चांगल्या गोष्टी पटलावर येतात आणि त्याच्यातून आपण संघटना पुढे नेऊ शकतो. अजून एक मुद्दा मला मांडायचा आहे सर, म्हणजे ही खरं म्हणजे माझी अगदी आग्रहपूर्वक विनंती राहील की मगाशी वक्त्यांनी बोलताना सांगितलं की दैनिकांचे लोक कमी करतायत सध्या, दैनिकांचे लोक कमी करतायत, साप्ताहिक जीव टाकतायत. मग अशा वेळी पर्याय काय तर डिजिटल मीडिया हा प्रत्येक पत्रकारापुढचा पर्याय आहे. माझं असं म्हणणं आहे की डिजिटल मीडियाचं वेगळं संघटन करण्यापेक्षा ती मराठी पत्रकार परिषदेचं एक अंग म्हणून आपण करावं आणि एकत्रितपणे त्यांची हे व्हावी. एकाच घरामध्ये दोन वेगळ्या वेगळ्या जावा, वेगळ्या वेगळ्या संसार करण्यापेक्षा आमच्या आईबापांनी आम्हाला एकत्र ठेवावं, एकाच चुलीवर आमचा स्वयंपाक व्हावा आणि एकत्रच बसून आपण जेवावं, अशी जर सोय करता आली तर ते ज्यादा योग्य राहील. कारण डिजिटल मीडियाचे लोक वेगळे, मुख्य प्रवाहाचे लोक वेगळे, हा जर प्रकार झाला तर होईल काय सर, कालांतराने मुख्य प्रवाहामध्ये बोटावर मोजणे इतके लोक काही तालुक्यांमध्ये राहतील, कारण मॅक्झिमम लोक दैनिकातले निघतायत.
इतर छोटी वृत्तपत्र बंद पडतायत आणि डिजिटल मीडिया हा एकमेव पर्याय आपल्या पुढं सगळ्यांपुढं उभा राहणार. मग अशा वेळी जर समजा वेगळे वेगळे युनिट असेल तर डिजिटल मीडिया मोठा होईल आणि मुख्य प्रवाह कमी होईल. म्हणून हे वेगळे पण काढून टाकू आपण आणि एकाच घरात दोन चुली करण्यापेक्षा आमच्या महत्वाच्या लोकांनी, आमच्या कुटुंब प्रमुखांनी आम्हाला एकाच चुलीवर रांधून द्यावं, रांधायला आम्ही मदत करू, काहीच हरकत नाही. हे दोन महत्वाचे मुद्दे मला मांडायचे होते. आणि सर, युद्ध पातळीवरती याचे निरोप जावेत सगळ्यांना की सदस्य संख्या यादी याचं अद्ययावतीकरण येत्या आठ दिवसात दहा दिवसात व्हावं, जेणेकरून पुढचा कार्यक्रम करणं आपल्याला सोपं जाईल. काय म्हणजे निवडणुकाच झाल्या पाहिजेत असं नाही, त्यांनी ठरवून जरी यादी दिली तरी चालेल, पण त्याचं शेड्युलिंग व्हावं, त्याची एक विशिष्ट शेड्युलिंग व्हावं, जे शेड्युलिंग वरती आलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे, अशी फक्त याच्या मागची मागणी आहे.